amravati जिल्ह्यातील वलगाव येथील रेल्वे पुलावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहे. एक ते दीड फूट खड्डे खोल पडले आहे. खड्ड्यांमुळे पुलाच्या सलाखा देखील उघड्या पडल्या आहेत. याच पुलावरून अनेक दुचाकी चालक व चारचाकी चालक दर्यापूर, अंजनगाव सुर्जी, परतवाडा, धारणी, चिखलदरा, चांदूर बाजार या तालुक्यात प्रवास करत असतात. खड्ड्यांमुळे पुलावर मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या राज्यमार्गाकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप वाहन चालकांनी केला आहे. या मार्गावरील खड्डे एक महिना आधी सुद्धा बुजवले होते. ते थातुरमातुर पद्धतीने बुजवण्यात आल्याने पुन्हा या मार्गावर खड्डे निर्माण झाल्याने अपघाताला निमंत्रण देत आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाने तातडीने खड्डे बुजवण्यात यावे अशी मागणी वाहन चालक करीत आहेत.
त्रास तर उड्डाण पुलावरच गटणे तर गेले चांगापूर फाट्यापासून तर वलगावपर्यंत रस्त्याची इतकी दुर्मिळ व्यवस्था झालेली आहे की प्रशासन यावर काही मार्ग नाही काढत आहे. येणार जाणाऱ्या रातच्या टाइमला पाणी येते, कोणी अनोळखी माणूस रात्री त्या गड्ड्यामध्ये पडतो, कोणाचा मोबाईल पडतो, कोणाचं काही होते. गेल्या चांगापूर फाट्यापासून रस्ता आहे की नाही आहे, सर्वात जास्त गड्ड्यातनं दुर्मिळ रस्ता झालेला आहे. तुम्ही बघू शकता आणि तुम्ही खात्री पण करू शकता. प्रशासनाला हेच मागणी आहे की सर्व इकडले रस्ता होत आहे. हे amravati ते परतवाडा इतका वाहतुकीचा रस्ता आहे, ह्या रस्त्याची सरकार केव्हा हे घेणार आहे, केव्हा बाब घेणार आहे या सर रस्त्यांवर?
नमस्कार, मी एक प्रवासी आहो. गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून सतत पाणी चालू आहे आणि एक एक दीड दीड फुटाचे गड्डे या वलगाव रोडच्या उड्डाणपुलावर अ, आहे आणि भरपूर प्रमाणात लोक इथे त्या पाणी साचल्यामुळे लक्ष राहत नाही, लोक त्या खड्ड्यातून गाडी नेतात आणि पडतात. अशा वेळेस कमसे कम दहा ते पंधरा accident इथे झालेले आहेत. सध्या हल्ली परवाच्या दिवशी दोन दिवसा अगोदर नया अकोल्याचे अ, लुंगे पाटील हे सुद्धा पडले होते त्यांच्या मिसेसला घेऊन, तर त्यांना मी उचललं स्वतः आणि त्यांना गाडीत अ, बसवलं आणि औषध उपचाराकरिता दवाखान्यात पाठवण्यात आले. अशाच पद्धतीनं भरपूर या उड्डाणपुलावर खड्डे आहे, याच्यामुळे जीव जीवितहानी सुद्धा होऊ शकते.
राज्यमार्गावरील खड्डे प्रशासन एखाद्याचा जीव गेल्यावर बुजवणार का, असा संताप सवाल वाहन चालकांनी केला आहे.
amravati ते परतवाडा मार्गावरील मोठ्या प्रमाणात वलगावच्या चांगापूर ते वलगाव गावापर्यंत मोठ्या प्रमाणात खड्डे निर्माण झालेले आहे. या राज्य मार्गावर मोठे खड्डे निर्माण झाल्याने अनेक वाहन चालकांचे वाहन घसरून सुद्धा येथे अपघात झालेले आहे. माझ्या पाठीमागे बघू शकता की याच ठिकाणी एक ते दीड फुटाचा हा खड्डा आहे. हा खड्डा निर्माण झाल्याने अनेक वा वाहन चालकांचे या खड्ड्यामध्ये दुचाकी स्लिप होऊन अनेक अपघात या ठिकाणी मोठे अपघातही घडलेले आहे. असेच संपूर्ण या मार्गावर साधारणतः तीन ते चार किलोमीटरपर्यंत मोठे खड्डे निर्माण झाल्याने या संपूर्ण खड्ड्यांकडे स सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप नागरिक करीत आहे. या मार्गाने अनेक साधारणतः पाच ते सहा तालुके या मार्गाने जोडलेले आहे. या मार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूकही असते आणि रात्रीच्या वेळेस जर कदाचित हा खड्डा जर एखाद्या वाहन चालकांना दिसला नाही तर इथे एक मोठा अपघात घडण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. सिटी न्यूज प्रतिनिधी गजानन खोपे, amravati.